दिवाळीची सुट्टी साजरी करून परतणाऱ्या नागरिकांमुळे दिवसभर या भागातील महामार्गावरील वाहतूक कोलमडली होती. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची संख्या वाढल्याने ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. दिवाळी आणि सलग सुट्ट्यांमुळे मूळ गावी किंवा मौजमजा करण्यास बाहेर पडलेले परतण्यास सुरुवात झाली आहे. राजगुरुनगरपासून चाकण व पुढे 5 ते 8 किलोमीटर रांगा लागलेल्या दिसत होत्या. राजगुरुनगर ते चाकण हे 12 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी 1.5 ते तास लागत होते. दिवाळी सणानंतर मूळ गावी गेलेले नागरिक आता पुन्हा माघारी परतण्यास सुरुवात झाली आहे. रविवारी 26 ऑक्टोबर रोजी नागरिकांची परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली असून गावाहून परतणाऱ्या वाहनांमुळे महामार्गांवर वाहतुकीची प्रचंड कोंडी झाल्याचा अनुभव पुणे नाशिक महामार्गावर राजगुरुनगरपासून मोशीपर्यंत ठिकठिकाणी आला. नाशिक पुणे महामार्गावरील राजगुरुनगर व चाकण परिसरातून पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर वाहतुकीचा वेग संथ झालाय. तळेगाव चाकण ते शिक्रापूर दरम्यानच्या रस्त्यावर देखील अशी स्थिती पाहायला मिळाली. पुणे नाशिक महामार्गावर झालेल्या प्रचंड कोंडीनंतर अनेकांनी राजगुरुनगरमधून वाहने वळवून महामार्गालगतच्या पर्यायी मार्गांचा वापर करण्याचा प्रयत्न केला. राजगुरुनगरमधून वाहने वळवून खरपुडी, दावडी, निमगावपासून शेल पिंपळगाव रस्त्यावर येऊन पुढे मार्गस्थ होण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे चाकण शिक्रापूर रस्त्यावर देखील प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागला. दीपावलीच्या आठवडाभराच्या सुट्ट्या संपल्याने गावी गेलेले नोकरदार परतू लागल्याने राजगुरुनगर येथून चाकण ते मोशीपर्यंत प्रचंड वाहतूक कोंडी दुपारपासून अनुभवास मिळाली. तळेगाव चाकण शिक्रापूर मार्गावर देखील मोठी कोंडी झाली होती. सायंकाळी राजगुरुनगर बायपास महामार्गावर प्रचंड कोंडी झाल्यामुळे राजगुरुनगर शहरातून वाहने पुढे काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे टोल नाक्यावर देखील प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. मोहितेवाडी ते शेलगाव दत्तवाडीपर्यंत भीमा नदी पुलाच्या दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. शेलगाव फाट्याच्या मागून आळंदी बाजूकडून मोहितेवाडीपर्यंत चारचाकी कारला पोचायला लागला तब्बल 2.5 तास वेळ लागत असल्याचे प्रवाशी आणि वाहन चालकांनी पुणे लाईव्हला कळवले आहे. पोलीस प्रशासनाकडून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न रात्री उशिरापर्यंत सुरू होता. सायंकाळनंतर वाहनांची संख्या काही प्रमाणात कमी झाल्याचे चित्र चाकणमध्ये दिसून आले. दिवाळी सुट्टीहून परत येणारा कामगार वर्ग व प्रवासी यांच्या चारचाकी व दुचाकी वाहनांमुळे रस्त्यावर प्रचंड गर्दीचा ओघ सुरू असल्याचे वाहतूक विभागाने सांगितले. एवढ्या मोठ्या प्रमाणावर नागरिक रस्त्यावर येणार असल्याचे स्पष्ट असताना देखील प्रशासनाने काय नियोजन केले हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.